नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा आपल्या आनंदधारा या चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत भविष्यावर. खरं तर आपण बऱ्याचदा सकाळी सकाळी कुठेतरी पेपरमध्ये, कुठेतरी टी व्हीवर किंवा कुठेतरी रेडिओवर पहिल्यापासून भविष्य ऐकत आलो आहे आणि सर्वसाधारणपणे आपण जे ऐकतो किंवा जे वाचतो कुठेतरी दिवसभर तसं घडताना आपल्याला दिसतंय. तर मी पण आज सकाळी असं सहज टी व्ही बघता बघता भविष्याचा चॅनल सहज समोर आला आणि थोडंसं बघितल्यानंतर मला असं जाणवलं की आपणही थोडंसं भविष्यावर आज नक्कीच बोलूया. मित्रांनो, मला पण आज इच्छा झाली की मी आज तुमचं भविष्य सांगू इच्छितो. मी सर्वांचं एक एकच भविष्य सांगतो सर्वांचं आजच्या दिवसासाठी की तुमचा आजचा दिवस अतिशय चांगला जाणार आहे आणि आज दिवसभरात तुम्ही ज्यांना ज्यांना भेटणार आहात त्या सर्वांशी तुमचे रिलेशन खूप चांगले होणार आहेत. तुम्ही त्यांचं कुठलं तरी काम करून देणार आहे किंवा त्यांच्याकडनं तुमचं एखादं काम होणार आहे आणि तुम्ही अगदी प्रत्येक गोष्ट आनंदाने करणार आहात आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही अगदी मदतीने किंवा प्रामाणिकपणे ते काम करून देणार आहात. त्याच्यामुळं मी ठामपणे आज सांगतो की तुमचा प्रत्येकाचा आजचा दिवस हा अतिशय अतिशय चांगला जाणार आहे. मित्रांनो, मी एवढं ठामपणे का सांगतोय? खरं तर मला असं वाटतं की आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ही सर्व शक्ती एकवटलेली आहे. आपण जे जे विचार करतो, असं म्हटलं जातं की ह्या विश्वामधली प्रत्येक गोष्ट म्हणजे तुम्ही एखादा संकल्प जर निर्माण केला आणि तो चांगला संकल्प असेल जगासाठी, कुठेतरी चांगली कृती असेल तुमची, तर असं म्हटलं जातं की ह्या विश्वातली सर्व एनर्जी, सर्व ऊर्जा कामाला लागते तुमचा तो संकल्प पूर्ण करण्यासाठी. मित्रांनो, आपण एवढी शक्ती घेऊन जन्माला आलोय किंवा आपल्याकडे एवढी पॉवर आहे, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये एक विशाल शक्ती आहे, विशाल ताकद आहे. तर मला असं वाटतं की त्या ताकदीच्या जीवावर आपण जे जे काही संकल्प करतो ते सर्व साकार होत असतात. त्याच्यामुळं साधारणपणे आपण संकल्पच असे केले पाहिजे की जे आपल्या हिताचे असतील, जे चांगले असतील, ते तुमच्या आणि जगाच्या हिताचे असतील. कारण ह्या विश्वामध्ये प्रत्येक गोष्ट नेहमीच चांगली होत असते. तुम्ही बघा, एक छोटंसं पक्षाचं पिलू कुठेतरी जन्मलं अंड्यातनं की ते ऑटोमॅटिक मोठं होतं, किंवा एक रोपटं कुठेतरी लावलं झाडाचं की ते ऑटोमॅटिक मो मोठं होत राहतं. म्हणजे इथं ह्या विश्वाचा एकच उद्देश आहे की वाढीचा वाढ होत असते. इथं दररोज काहीतरी ॲडिशन होत असते, पॉझिटिव्ह होत असते, इथं निगेटिव्ह काही होत नसतं. तुम्ही बघा, जंगलामध्ये एक झाड कुठंतरी ऑटोमॅटिक उगवतं आणि त्याला कोणी पाणी घालत नाही, कोणी त्याला खत घालत नाही, तरी ते एक दिवस त्याचं एक विशाल वृक्षामध्ये रूपांतर होतं.
किंवा एक सकाळी पक्षी जेव्हा झोपेतून उठतो, त्यांनी काल काही जमा करून ठेवलेलं नसतं जगण्यासाठी, पण त्याला या विश्वावर ठामपणे विश्वास आहे की मला आज दिवसभर जे पाहिजे ते शंभर टक्के मिळणार आहे. तर मला असं वाटतं की आपला मग आपणही कुठेतरी अशा प्रकारचे संकल्प निर्माण केले पाहिजे की मला जे पाहिजे ते मला शंभर टक्के मिळणार आहे. फक्त कंडिशन एक की तुमचा उद्देश खूप चांगला पाहिजे. तुमच्या प्रत्येक संकल्पामध्ये एक तर तुमचं कल्याण सामावलेलं पाहिजे किंवा जगाचं कल्याण सामावलेलं पाहिजे. बघा, एक झाड लहानचं मोठं का होतं माहिती आहे का? की ते त्याचा संपूर्ण उद्देश हा जगासाठी असतो. ते जगाला फळं देत असतं, ते फुलं देत असतं, ते पानं देत असतं, ते ऑक्सिजन देतं, ते लाकूड देतं, ते सावली देतं. म्हणजे त्याचा स्वतःसाठी काही उद्देश नसतो जगण्याचा. त्याच्यामुळं नॉर्मली हे विश्व तुम्हाला कधी मदत करतं की जेव्हा तुमचा उद्देश जगासाठी खूप चांगला असतो आणि तुम्ही काहीतरी चांगला देण्याचा प्रयत्न करत असता त्या आयुष्याला. तर मला असं वाटतं की नक्कीच आपण ह्या गोष्टीवर काम केलं पाहिजे की मी काय निर संकल्प निर्माण करतोय माझ्या मनामध्ये. जर कदाचित तुम्ही एखादा निगेटिव्ह संकल्प निर्माण केला तर तुमचं सबकॉन्शियस माइंड हे बुद्ध माइंड आहे, त्याला कळत नाही. फक्त तुम्ही जे काही विचार किंवा संकल्प तयार करतात ते फक्त आणि फक्त ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यामुळे कदाचित जर तुम्ही एखादा निगेटिव्ह संकल्प मनामध्ये आणला सकाळी सकाळी की तो संकल्पसुद्धा ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. आणि त्याच्यामुळे तुमच्या असं म्हटलं जातं की संकल्पातून तुमची सृष्टी निर्माण होत असते. त्याच्यामुळं तुम्ही कुठल्या प्रकारचे आपण कुठले संकल्प निर्माण करतो ह्यावर आपलं खूप लक्ष पाहिजे. आणि मी जे तुमचं आज भविष्य सांगितलं मित्रांनो, <clears throat> तुम्ही फक्त आज त्याच्यावर काम करा आणि दिवसभर एवढंच करा, एवढंच एक विचार डोक्यात ठेवा की आजचा माझा दिवस खूप चांगला जाणार आहे आणि आज काहीही चुकीचं घडणार नाही, काही वाईट घडणार नाही, प्रत्येकजण माझ्याशी चांगलाच वागणार आहे, मी पण त्याच्याशी चांगलाच वागणार आहे आणि मला ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत त्या सर्व काही मिळणार आहे. मित्रांनो, मी शंभर टक्के खात्री देतो की हा तुमचा संकल्प किंवा हे तुमचं भविष्य आज शंभर टक्के खरं ठरेल. परत एकदा तुम्हाला या नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.